उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर अंबादास दानवेंनी मोठा आरोप केलेला आहे. पार्थ पवार यांनी 1800 कोटींची जमीन 300 कोटींना खरेदी केली. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी हा आरोप केला. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीकडून जमिनीची खरेदी झाल्याचा आरोप दानवेंनी केलेला आहे. अमेडिया कंपनीचं भांडवल हे 1 लाख, जमीन खरेदी 300 कोटींची करण्यात आली असा आरोप दानवेंनी केला. पुण्यातील कोरेगाव पार्कातील महारवतनाची जमीन खरेदी केल्याचा आरोप करण्यात आलाय. कोट्यवधींच्या जागेवर IT park उभारण्याचा कंपनीचा निर्णय आहे. अवघ्या 48 तासात उद्योग संचालनालयाकडून स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आल्याचा सुद्धा आरोप दानवेंनी केलाय. 40 एकर जमिनीच्या व्यवहारासाठी केवळ 500 रुपये स्टॅम्प ड्युटी लावल्याचा आरोप दानवेंनी केलाय. अंबादास दानवे यांनी एक्स पोस्ट करत हे आरोप केलेले आहेत. एक्स पोस्टमध्ये नेमकं काय आहे आपण पाहूया. उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र पार्थ पवार यांची अमेडिया ही कंपनी, जिचं भांडवल अवघे 1 लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे 1800 कोटी बाजारमूल्य असलेल्या जमिनीची 300 कोटींना खरेदी करता आली. हा झोल आता अजित पवारांनी किंवा पार्थ पवारांनी महाराष्ट्राला सांगावा. गंमत तर पुढे, एवढ्यावर हा प्रवास थांबला नाही तर या कंपनीनं रिअल इस्टेटचे भाव गगनाला असलेल्या कोरेगाव पार्क पुणे इथं चक्क IT park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालवली. 1 लाखाचं भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं शक्य होतं, तेही महारवतनाची जमीन असताना, हे आता पार्थ पवारांनी समोर येऊन सांगावं. दुसरी बाब, सरकारी यंत्रणा ही काय तत्पर झाली पहा, कमाल झाली. 22 एप्रिल 2025 रोजी अमेडिया कंपनीनं IT park उभारण्याचा ठराव केला. आश्चर्य म्हणजे अवघ्या 48 तासात उद्योग संचालनालयानं या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ करून टाकली. उद्योग संचालनालयानं कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचं प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात स्टॅम्प ड्युटी माफ केली? यावर कळस म्हणजे 27 दिवसात हा सर्व व्यवहार जिकडे तिकडे झाला आणि या 40 एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली स्टॅम्प ड्युटी आहे फक्त 500 रुपये. फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि महारवतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा आहे अजितदादांचा पुरोगामी महाराष्ट्र.
2 दिवसामध्ये लगेच उद्योग संचालनालयाने मंजुरी सुद्धा दिली असं समजतं आम्हाला. ही बाब अत्यंत धक्कादायक आहे. त्यामुळेच आम्ही मागणी करत आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. या प्रकरणाची चौकशी करताना निवृत्त न्यायाधीश दिशांमार्फत ही चौकशी समिती नेमून चौकशी करण्यात यावी अशी मागणी आमची आहे.
आणि या प्रकरणामध्ये जो कोण दोषी असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष राज्य सरकारला करत आहे.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा एक पोस्ट करून यामध्ये आपली भूमिका मांडली. नेमकं काय म्हटलंय, पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातील तब्बल 40 एकर जमीन सरकारी नियम वाकवून विकत घेण्याचा प्रकार समोर आलाय. ज्या जमिनीची विक्री होऊ शकत नाही ती जमीन नियमांची पायमल्ली करून कशी विकत घेण्यात आली? राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीनं खरेदी केलेल्या जमीन प्रकरणाची पारदर्शक पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. ही सरकारची जमीन असून या प्रकरणात महसूल विभागाचा निर्णय झालेला नसताना जमीन विकण्यात आली. कायद्याची पायमल्ली करत जमिनीची विक्री झाली, त्यामुळे याची न्यायिक चौकशी होऊन हा व्यवहार रद्द झाला पाहिजे. या प्रकरणी जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी एक पोस्ट विजय वडेट्टीवार यांनी केली. तर या सगळ्या प्रकरणासंदर्भात सविस्तर बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, नेमकं प्रकरण काय आहे थोडं सविस्तर, आणि आता पार्थ पवारांकडून, अजित पवारांकडून, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून काही प्रतिक्रिया, काही स्पष्टीकरण आलंय का?
ज्या जमीन प्रकरणाचा हा सगळा विषय आहे ती जमीन पुण्यातल्या मुंढवा परिसरातल्या कोरेगाव पार्क परिसरातली आहे आणि आता आपण कोरेगाव पार्क परिसरामध्ये आहोत. ज्या 40 एकर जागेचा विषय चर्चेत आलेला आहे ती जागा नेमकी कुठे आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण या ठिकाणी जो बोर्ड पाहता या बोर्डवरून आपल्याला हा परिसर कुठल्या भागातला आहे ते अंदाज येईल. समोर जाणारा जो रस्ता आहे तो मुंढव्याला जातो आणि कोरेगाव पार्क, हडपसर इंडस्ट्रीयल अशा पद्धतीचा हा सगळा भाग आहे.
हो,
ही सगळी या भागातली बांधकामं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने इथल्या सगळ्या भागाचा विकास होतोय आणि इथल्या जमिनींचे दर कसे गगनाला भिडलेले आहेत. हा इकडचा सगळा भाग बघितल्याच्या नंतर आपल्याला इथल्या या भागातलं बाजार मूल्य इथल्या जमिनींचं काय असू शकतं याची कल्पना येऊ शकते. आणि कोरेगाव पार्क परिसरातली ही जमीन आहे म्हटल्यावरती वेगळं कोणाला सांगायला नको, जे सगळे पुण्यातले लोक आहेत त्यांना या सगळ्या भागातल्या जमिनींची किंमत काय कोट्यावधींच्या घरात आहे याची कल्पना येते. आणि समोर दिसणारी ही सगळी जी आपल्याला जमीन दिसते ही 40 एकराची सगळी जमीन आहे, जी जमीन पार्थ अजित पवार यांच्या अमेडिया नावाच्या कंपनीनं विकत घेतलेली आहे. ज्या 40 एकर जागेचं बाजार मूल्य जर आपण बघितलं तर 2000 कोटी इतकं आहे. मात्र हा सगळा व्यवहार 300 कोटी रुपयांमध्ये झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही जमीन याला अगोदर जे संबोधलं जातं ही महारवतनाची जमीन जी विकताच येत नाही अशा पद्धतीची जमीन अमेडिया कंपनीनं विकत घेतलेली आहे आणि त्यावरून मोठं राजकारण सुरू झाल्याचं, मोठं विरोधकांकडून पार्थ अजित पवार यांच्यावरती कशा पद्धतीनं टीका सुरू आहे अशा पद्धतीचं एकूण चित्र आत्ताचं आपल्याला बघायला मिळतंय. मात्र हे सगळं कसं झालं, यात कसे नियम डावलले गेले हे आपण अगदी सविस्तरपणे या ठिकाणावरून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत पुढारीचे वरिष्ठ बातमीदार दिगंबर दराडे सर आहेत. सर, ही नेमकी जी जमीन आहे तिची किंमत किती आहे? साधारणपणे 40 एकराची जमीन या भागातली, ती जी महारवतनाची जमीन आहे ती खरं म्हणजे विकता येते का? कशा पद्धतीने नियम डावलून हा सगळा व्यवहार झालाय आणि काय याच्यात पुढे कारवाई होणं अपेक्षित असतं, काय कारवाई केली जाऊ शकते?
माऊली, हा जो परिसर आहे तो पुण्यातला अतिशय महत्त्वाचा परिसर बनत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जसं मुंबईमध्ये BKC, तसं पुण्यामध्ये हे कोरेगाव पार्क KPC करण्याचा इथं अनेक उद्योजकांचा प्लॅन सुरू आहे, अघोषितरित्या प्लॅन सुरू आहे. आपण जर पाहिलं तर ह्या परिसरामध्ये खूप चांगली मोठमोठी कार्यालय इंटरनॅशनल कंपनीचं, म्हणजे आपल्या उजव्या हाताला गुगलचं कार्यालय, म्हणजे याच्यावरून आपण विचार करू शकतो की कोरेगाव पार्कमधील ह्या जमिनीचा दर काय असू शकतो, भाव काय असू शकतो. तर ही जमीन आहे ती महारवतनाची जमीन आहे. महारवतनाची जमीन असल्यामुळे या जमिनीवरती पुणे कलेक्टरचा ताबा आहे आणि पुणे कलेक्टरचा ताबा असताना देखील ही कलेक्टरांच्या प्रशासकीय पातळीवरती सुनावणी चालू आहे आणि ह्या जमिनीचा जे मूळ मालक गायकवाड आहेत त्यांच्याकडली जागा महारवतनाची जागा असल्यामुळे शासनाने ही बॉटॅनिकल जी गार्डन आहे, आपण जो प्रायोगिक वनस्पती, ही केंद्र सरकारची संस्था आहे, वनस्पतींचा अभ्यास करण्यासाठी आणि खरोखर ही झाडं जर बघितली आपण तर खूप सुंदर झाडं आहेत, की ह्या वनस्पतींचा अभ्यास करण्यासाठी ही जागा केंद्र सरकारच्या ह्या संस्थेला 15 वर्षासाठी 1 रुपया दराने जर शासन विविध संस्थांना जागा द्यायचा शासनाला अधिकार आहे, तसंच ही जागा ह्या संस्थेला दिलेली आहे. मात्र ही जागा संस्थेला दिल्यानंतर ही जागा मूळ मालकाची गायकवाडांची मागणी होती की ती जागा आम्हाला परत मिळावी, महारत्नाची जागा आम्हाला परत मिळावी. शासन आणि त्यांच्यामध्ये सुनावणीचा वाद सुरू आहे, तरी देखील ही जागा शासनाच्या ताब्यात असताना देखील तेजवानी नावाच्या ग्रस्तांनी ह्या जागेचं गायकवाडांच्याकडून पॉवर ऑफ पॅटर्न घेतली आणि त्या पॉवर ऑफ पॅटर्नच्या माध्यमातून त्यांनी शासनाला मला वाटतं अंधारात ठेवून हे पूर्णपणे खरेदी खत केलेलं आहे. आणि हे खरेदी खत करताना तुम्ही जसं म्हणला माऊली तसं नियम डावललेले आहेत.
बरोबर. हे जर खरेदी खत आपण बघितलं तर या खरेदी खत
ज्ञानेश्वर थोडे जोडलेले राहा, तुमच्याकडे पुन्हा येतो. आपल्यासोबत विजय कुंभार सर जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. विजय कुंभार सर, तुम्ही हे सगळं प्रकरण म्हणजे आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल, तुम्ही माहिती घेतली असेल, काय तुम्हाला एकंदरीत दिसतंय या सगळ्या प्रकरणामध्ये? जे आरोप होत आहेत ते खरे आहेत, काय वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे एका आरोपामध्ये तर 100% तथ्य दिसतंय. म्हणजे यांची स्टॅम्प ड्युटी त्यांनी एक झालेली, म्हणजे ज्या याची जवळपास 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी भरायला हवी होती ती फक्त 500 रुपये भरून हा सगळा व्यवहार झालेला दिसतोय. शिवाय याच्यातली गडबड याच्यावरून दिसतोय, कारण माझ्याकडे आता फक्त इंडेक्स 2 आहे, तर इंडेक्स 2 वर ह्या जागेचा तालुका आहे तो मुळशी लिहिलेला आहे.
बर.
याच्यावरूनच सगळ्या यंत्र म्हणजे IGR पासून सगळ्या यंत्रणामध्ये गडबड झालेली आहे. कारण ही जागा मुळशीमध्ये नाही तर हवेली किंवा पुणे शहरमध्ये येते, त्याच्यामुळे याच्यात गडबड झालेली आहे. आणि या जागेचं रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटशी संबंध आहे, म्हणजे आसपासच्या जमिनीचा, हीही माझी माहिती आहे. त्यामुळे आणि ज्या शीतल तेजवानी आहेत ते त्यांनी आणि अशोक आबाजी गायकवाड यांनी ही जमीन या कंपनीला दिलेली दिसते. आणि IT ITS पॉलिसीचा याच्यात काही संबंध आहे असं वाटत नाही, पण तो काहीतरी बादरायण संबंध लावून किंवा मंत्रालयातून काहीतरी आदेश घेऊन ही स्टॅम्प ड्युटी बुडवल्याचं दिसतंय.
बरं, तुम्ही जे म्हणताय की मुळशी तालुका लिहिलेला आहे, त्यानं नेमका काय फरक पडतोय? म्हणजे मुळशी लिहिल्यामुळं काय फरक पडतोय?
त्याने खूप फरक पडतो ना, खूप फरक पडतो.
आर्थिक व्यवहारात फरक पडतोय का?
हे पहा, याच्यामध्ये नाही, जो गुन्हा झालाय तो गुन्हा झालेला आहे, जे काही घडलेलं आहे ते घडलेलं आहे, परंतु याच्यामध्ये सगळ्या यंत्रणा ज्या पद्धतीनं वाकवल्या गेल्या ते दिसतं.
हां हां
हे पहा, माझी जागा सर्वे नंबर कुठेतरी मुळशीमध्ये असेल आणि मी हवेलीमध्ये त्याचं डॉक्युमेंट करायला लागलो तर त्या जागेच्या व्यवहाराला तसा अर्थ उरत नाही. हे फक्त त्याच वेळेला होतं, कारण जे IGRचे लोक आहेत त्यांनी हे सगळं तपासून घ्यायचं असतं. जागा नेमकी आहे कुठे, मुळशी की हवेलीमध्ये की पुणे शहरामध्ये? माझा सांगायचा उद्देश आहे की हा व्यवहार झालाय, चुकीचा झालाय, स्टॅम्प ड्युटी भरायला हो ती भरलेली नाही. आता महारवतनाची होती की ते आणखी पुढे येईल, परंतु हे झालंय ते पूर्णपणे चुकीचं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये केवळ अजित पवारांचा मुलगा parthpawar हा असल्यामुळे अशा प्रकारचे गोंधळ आणि घोटाळे याच्यामध्ये झालेले दिसत आहेत.
बरं, आता विजय वडेट्टीवार यांनी जी पोस्ट केली आहे ना, त्यात त्यांनी असं म्हटलंय की महसूल विभागाचा निर्णय झालेला नसताना जमीन विकण्यात आली. हे असं कसं करता येतं सरकारी जमिनीच्या बाबतीत?
अजिबात करता येत नाही. विजय वडेट्टीवार म्हणाले असतील तर त्यांनी माहिती घेतली असेल, परंतु असं अजिबात करता येत नाही. जर कारण त्याच्यामध्ये माझ्याच एका कोर्टाच्या निकालामध्ये हे दिलेलं आहे की अशा जमिनी जर विकाय झाल्या काही झाल्या तर त्यात म्हणजे मुळात हे महारत्नाची विकता येते का, त्यासाठी आणखी काय काय घोटाळे केले, नजराने भरला की नाही हा आणखी पुढचा प्रश्न आहे. परंतु अशा जमिनी जर कुणाला द्यायच्या झाल्या भाडेपट्ट्याने किंवा विकत, तर त्यासाठी टेंडर काढलं पाहिजे, लोकांच्या हरकती सूचना मागवल्या पाहिजेत आणि तरच हा सगळा व्यवहार केला पाहिजे. ही जागा काही छोटी नाही, 40 एकर जागा म्हणजे प्रचंड मोठी जागा होते.
हो
अशा जागेमध्ये जो कोणी हात घालेल त्याला जर अशी जागा फुकटात मिळाली असेल थोडक्यात म्हणू आपण, तर मग तो कुबेरच होईल त्याच्यामध्ये. त्यामुळे हे सगळं झालं, याची चौकशी झाली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महसूल मंत्री आणि आपले मुख्यमंत्री यांनी याच्यात लक्ष घालून ताबडतोब हा व्यवहार तर रद्द केला पाहिजे, पण ज्यांनी कुणी या सगळ्या व्यवहाराला चालना दिली, हा व्यवहार पूर्ण केला, त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली पाहिजे.
बरं, धन्यवाद विजय कुंभार सर, तुम्ही सविस्तर बातचीत पुढारी न्यूजशी केली त्याबद्दल.
आणि त्यामुळं हा व्यवहार तेजवानींनी डायरेक्ट पार्थ पवार आणि त्यांचे मामे भाऊ यांच्याबरोबरच केलेला, अमेडिया कंपनीबरोबर केलेला दिसतोय. त्यामुळं पूर्णपणे हा सरळ सरळ व्यवहार दस्त नोंदणी करताना कशा पद्धतीने केली हा खरं विचार करायला लावणारा गोष्ट आहे की अधिकाऱ्यांनी, मला असं वाटतं की याच्यामध्ये दस्त नोंदणी करणारे अधिकारी देखील तितकेच जबाबदार आहेत की महारवतनाची जमीन ज्यावेळेस विकली जाते त्यांनी सगळे कागदपत्र तपासणं आवश्यक होतं. यामध्ये कुठलीही कागदपत्र तपासली गेल्याचं पाहायला मिळत नाही. उलट पूर्णपणे अमेडिया कंपनीलाच मदत केल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. यामध्ये
एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर अशा पद्धतीचा पार्थ यांच्या कंपनीकडून प्रयत्न जरी झालेला असला तरी ज्यावेळी कार्यालयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी दस्त जेव्हा सुरू असतात तेव्हा तिथल्या अधिकाऱ्यांची जबाबदारी नसते का की हे सगळं तपासायचं, ते खरं खोटं काय आहे, ते कायदेशीर दृष्ट्या बरोबर आहे, चौकटीत बसतंय की नाही, हे अधिकाऱ्यांचं काम नव्हतं का?
100% अधिकाऱ्यांची जबाबदारी असते आणि मला वाटतं ही जबाबदारी सर्वसामान्य माणसाला काम करताना खूप ते जबाबदारी घेतात सर्व अधिकारी. मला असं वाटतं की जे
त्याच्यात अधिकारी दोषी आहेत आणि त्यांच्यावर कारवाई होऊ शकते अशा सगळ्या या प्रकरणात
100% कारवाई होऊ शकते, कारण ह्या मला असं वाटतं की जिल्हाधिकाऱ्यांना पूर्ण अधिकार असतात की जमीन कुठल्या जमिनीवरती सातबारावरती नाव लावायचं आणि हे करायचं. शासन मुळातच ही जमीन शासनाच्या ताब्यात आहे, हा व्यवहारच चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. त्यामुळं कलेक्टरकडेच सातबारा ह्या जमिनीचा आहे आणि त्यामुळं कलेक्टर ठरवू शकतात, ते नाव कलेक्टर तिथं लावू शकतात. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची मुद्दा ह्याच्यामध्ये आहे की दस्त नोंदणी करताना ह्याची पडताळणी का केली नाही, त्या अधिकाऱ्यांनी सगळी कागदपत्र पाहणं गरजेचं होतं. कारण आपण शासनाची जमीन ज्यावेळेस विकली जाते नजराणा भरल्याची पावती त्यांनी विचारणं आवश्यक होतं. त्यामुळे हे कुठं त्यांनी पाहिलेलं नाही. सरळ सरळ आणि मुळात म्हणजे बाबा मोठ्या व्यवहारातून शासनाला पण मोठा महसूल मिळतो, म्हणून काही अधिकाऱ्यांनी शासनाला महसूल मिळतोय, मग ह्याच्यामध्ये काही महसूल पण मिळालेला नाही. त्यामुळं पूर्णपणे अदनाधुंदीपणे हा व्यवहार झालेला आहे.
जसं आपण चर्चा करतोय आणि यात अधिकारी दोषी आहेत अशा पद्धतीचा एक निष्कर्ष निघतोय, त्याचप्रमाणे जे विकत घेणारे लोक आहेत तेही या सगळ्या प्रक्रियेत दोषी ठरतात का? त्याच्यावर काही कारवाईची शक्यता आणि तशी काही तरतूद असते का?
जमिनीच्या व्यवहारामध्ये असं असतं की ज्यावेळेस तुम्ही मोठा व्यवहार जमिनीचा होतो की आपण जर इथं शिंदेवाडीतलं जे माईलेकी वाहून गेलेलं प्रकरण पाहिलं असेल तर ते राठोडांनी जमीन होती, तर कलेक्टर एका मिनिटात त्या जमिनीवरती नाव त्यांना हवं ते शासनाचं किंवा त्या मूळ मालकांचं लावू शकतात. त्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की दस्त नोंदणी अधिकाऱ्यांनी या सर्व गोष्टी बाबी पडताळून पाहणं गरजेचं होतं आणि ही जमीन विक्री होत असताना नेमकी कुठली प्रक्रिया वापरली गेली ह्याचा काही कशाशी संबंध नाही. त्यामुळं मूळ ह्याच्यामध्ये घेणारा तर दोषी त्यांनी पाहून घेणं गरजेचं होतं. मला वाटतं त्यांना जे काही त्यांचे सल्लागार असतील त्यांनी त्यांना चुकीचा सल्ला दिलेला दिसतोय. आणि तेजवानी महाशयांनी ही फार म्हणजे दुसऱ्याची जमीन, तुमची जमीन मी विकतोय असं ह्याच्यामध्ये सगळं दिसतंय.
आपण जर या सगळ्या भागातला विचार केला, आत्ता ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत ही माझ्या पाठीमागे असलेली 40 एकराची जी जमीन आहे, जो प्लॉट आहे, आणि इकडे हा जो काही समोर जाणारा रस्ता आहे, इकडे अगदी 5 स्टार 7 स्टार्स हॉटेल या रस्त्याला समोर आहेत. उजव्या बाजूला दराडे सर म्हटलं तसं गुगलचं कार्यालय आहे आणि असा हा सगळा भाग समोर अजूनही या सगळ्या भागाचा जो विकास आहे तो कशा पद्धतीनं होतोय आणि इमारतींची बांधकामं, त्यासोबतच IT sector आणि काही महत्त्वाचे कार्यालय, पासपोर्ट
पासपोर्ट कार्यालय पण इथं आहे,
कार्यालय देखील इथे आहे. आणि हा सगळा भाग अगदी दूरपर्यंत जर आपण समोरच्या बाजूला बघितलं तर हडपसर इंडस्ट्रीजकडे जाणारा हा रस्ता आहे आणि विकास या सगळ्या भागात कशा पद्धतीनं होतोय आणि इकडे डाव्या बाजूला
हेलिपॅड पण आहे,
हो हो
हेलिपॅड देखील आहे. असा हा सगळा अत्यंत गजबजलेला आणि वेगानं विकसित होणारा
हो
साईड.
कोट्यावधी रुपयांची या ठिकाणी एका एका फ्लॅटची किंमत, काही साईट्स या ठिकाणी सुरू आहेत आणि अशा पद्धतीचं हे सगळं या भागातलं चित्र आपल्याला दिसतंय, ज्यावरून बाजार मूल्य कसं आहे हे आपल्या लक्षात येईल.
हो.
हा समोर जाणारा जो रस्ता आहे, हा जो
नाही खरंच ज्ञानेश्वर, त्यामुळं इतकं मोठं बाजार मूल्य असलेल्या ठिकाणची ही जमीन, त्या जमिनीचं हे प्रकरण, त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकी पुढे काय कारवाई होते, काय चौकशी होते आणि महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून, अजित पवारांकडून, पार्थ पवारांकडून काही स्पष्टीकरण, काही प्रतिक्रिया येते का, या सगळीकडे तुमचं लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.